नमस्कार मित्रांनो, आपण सध्या आलेलो आहे LONAR येथील छान सुंदर जुन्या हेमाडपंथी मंदिर बघण्याकरता. आणि ही इथली एक सुंदर अशी बारव आहे. आणि मंदिर परिसरात छान महादेव मंदिर आहे. ही अशी सुंदर बारव, सध्या पाणी नाही तिथे, गोमुख टाईपच आहे, पण सध्या धारा वगैरे बंद आहे, पाण्याचा फ्लो येत नाही. हे समोरील जे मंदिर आहे हे छान महादेवाचं मंदिर आहे. छान समोरील भागात गंगा, यमुना, कीर्तिमुख आणि सुंदर असे बारीक बारीक रेखीव काम आहे मंदिराच्या एंट्रन्सला. समोरच छान मोठा मंडप आहे. हा तो सुंदर मंडप आहे. रंगशिला, स्तंभ, वितान हे महत्त्वाचे असतात. मंडपाच्या मध्यभागी चार स्तंभातील भूमिवस किंचित उंचीत असलेल्या चौकणी रंगशिला असं म्हणतात. हे जे आहे हे कीर्तिमुख आहे. या कीर्तिमुखाची मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगतो बघा. काय झालं होतं की पद्मपुराणात याचा एक संबंध, एक कथा आहे. जलंधर राक्षसाचा दूत म्हणून राहू शिवाकडे जातो व त्याला सांगतो की पार्वतीचा त्याने परित्याग करावा. शिवाला अनावर संताप येतो. परिणामी स्वरूपी त्यांच्या कपाळापासून एक अकराळ विक्राळ सिंहमुखी प्राणी निर्माण होतो. मग त्याला राहूवर आक्रमण करून तो त्याला खायला लागतो. राहूने दया याचना केल्यामुळे त्याला मुक्त केली जाते. पण या सिंहमुखी प्राण्याने दुसरे खाद्य मागितल्यावर त्याने स्वतःलाच खायला लागावे असे शिव त्याला सांगतात. आपले सगळे शरीर त्याने खाऊन टाकल्याचे पाहून शिव त्यावर प्रसन्न होतो व त्याला कीर्तिमुख नावाने संबोधतो व स्वतःच्या दारावर त्याची नियुक्ती करतो. तेव्हापासून तो छान सुंदर खांबावर, शिखरावर, मुकुटावर विलसू लागला. थोडक्यात काय, हा सर्वव्यापी आहे. हे सुंदर असं रंगशिला म्हणजे कलाकारांना छान व्यवस्थित त्यांची कला प्रेझेंट करण्याकरता असं सुंदर असे हे कोरीव काम. मी कीर्तिमुखाची तुम्हाला एक छान माहिती दिली. पाहून घ्या, हे वितान आहे.
एक एक बारीक कोरीव काम आहे. मंडपाचे व वास्तूचे छत पेलणारे एवढेच नव्हे तर त्या वास्तूच्या छतावरील सर्व बांधकामाचे वजन पेलून धरणारे, त्याला स्थैर्य देणारे घटक म्हणून आपण छान या सुंदर अशा खांबांकडे बघायला पाहिजे. हे छान असे कोरीव खांब की छान ही कलाकृती ते पेलून धरतात. आणि छान असं सुंदर मंदिर परिसर आहे हा. तुम्ही नक्की व्हिजिट करा इथे. मित्रांनो, माझं SAFAR नावाचं चॅनल आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कृपया तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा नक्की. ते सुंदर हा स्तंभ, स्तंभदंडाची सुरुवात आयत्रवर्ण भागाने होते, म्हणजे साधा असतो, मात्र काही मंदिरावर त्यावेळेस स्थानकावर देवदेवतेची वेगवेगळ्या म्हणजे मूर्तीची वगैरे स्ट्रक्चर केलेले असतं. बघा, हे गोमुख इथून बंद पडलेलं आहे, पावसाळ्यात पाणी येते. तर छान LONAR सरोवर येथील ही सुंदर अशी बारव, एकदम सुंदर वातावरण येथे, तुम्ही नक्की या. आणि हे मंदिराच्या आतील भागातील हे वितान वगैरे याचं छान. त्याच्यानंतर हे जे आहे हे नागदेवता, त्याच्यानंतर हे महादेवाची एक सुंदर मूर्ती. आणि तुम्ही नक्की LONAR सरोवरामधील या महादेव मंदिराला व्हिजिट करा आणि छान आपल्या डोळ्यांना भरून अशी ही कलाकृती पाहून याची मस्त छान तुम्ही बघण्याचा आनंद घ्या. तर नक्की तुम्ही या मंदिराला व्हिजिट करा. धन्यवाद.